तर अशोक चव्हाणांचा राजीनामा आणि काँग्रेसचे आमदार फुटण्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर Maharashtra Congress नेत्यांची आज एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. काँग्रेसचे प्रभारी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी Ramesh Chennithala यांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता मुंबईच्या गांधी भवनात पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडेल आणि आजच्याच दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये पक्षप्रवेश सुद्धा करतात. अल्पेश करकरे आपल्याला अधिक माहिती देतात. अल्पेश, काँग्रेसमध्ये एक प्रकारे भूकंप आल्याचं चित्र आहे की अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश आणि आणखी बरीच नेत्यांची चर्चा आहे की जे इतर पक्षात किंवा भाजपमध्ये थेटपणे जाऊ शकतात. या पार्श्वभूमीवरती पार पडणाऱ्या बैठकीला कोण हजर असेल, काय माहिती मिळतेय?
अशोक चव्हाण यांचा राजीनामा तसेच काँग्रेसचे आमदार फुटणार या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. ही बैठक महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी Ramesh Chennithala यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी दोन वाजता मुंबईत पार पडणार आहे आणि या बैठकीला काँग्रेसचे महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते तसेच अनेक आमदार व महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये आतापर्यंत जे पक्षातले महत्त्वाचे नेते सोडून गेले त्या पार्श्वभूमीवर तसेच आमदार फुटणार या चर्चेबाबत व आगामी काळामध्ये आता राज्यसभेची निवडणूक आहे या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. गेल्या महिनाभरापासून आपण पाहिलं तर महाराष्ट्र काँग्रेसमधले महत्त्वाचे नेते म्हणजेच मिलिंद देवरा असतील, बाबा सिद्दीकी असतील, अशोक चव्हाण असतील, हे पक्षाला आता रामराम ठोकून गेलेले आहेत. अशोक चव्हाण यांच्यासोबत साधारण पंधरा ते अठरा आमदार आहेत अशी चर्चा आहे आणि त्यामुळेच कुठेतरी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी, डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आज काँग्रेसची, महाराष्ट्र काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबईत पार पडते. या बैठकीमध्ये जे नेते चाललेले आहेत, ज्यांच्या नावाची चर्चा आहे, तसेच आगामी काळामध्ये पक्षात संघटन मजबूत करण्यासाठी, सगळ्यांना एक संघ राहा टिकवून ठेवण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी Ramesh Chennithala यांनी आपण पाहिलं तर अशोक चव्हाण यांच्यासोबत अकरा तारखेला चर्चा केली होती, दोघांमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती आणि या चर्चेनंतर थेट बारा तारखेला अशोक चव्हाणांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे Ramesh Chennithala यांच्यासोबत चव्हाण यांची काय चर्चा झाली होती, त्यांनी नक्की हा निर्णय का घेतला, हा सगळा महत्त्वाचा कन्व्हर्सेशन आहे ते चेन्नीथिल्ला हे आपल्या नेत्यांना, आमदारांना सांगतील आणि त्यानंतरच आपण एक संघ कसं राहावं यासाठी ते आपल्या आमदारांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
हम्म हम्म बरोबर
त्यामुळे आजची ही बैठक फार महत्त्वाची आहे, कारण अशोक चव्हाण यांच्याबरोबर काही आमदार जाणार आहेत अशी चर्चा आहे.
बरोबर हो हो
त्यामुळे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी व आगामी जी राज्यसभा निवडणूक आहेत, आगामी इतर ज्या निवडणुका आहेत या पार्श्वभूमीवर आपल्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना एक संघ ठेवण्यासाठी ही आजची बैठक ही फार महत्त्वाची आहे.
अर्थात तातडीनं रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रामध्ये येतात, मुंबईमध्ये बैठक पार पडेल.
ज्ञानदा.
या बैठकीला उपस्थित कोण राहतं आणि अनुपस्थित कोण राहतं याकडे लक्ष असेल, कारण त्या दोन्ही नावांची चर्चा होणार हे तर नक्की. धन्यवाद अल्पेश या माहितीबद्दल. दरम्यान नाना पटोलेंचं नाव न घेता अशोक चव्हाणांनी जोरदार टीका केली आहे. निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं पक्षामध्ये कोणतीही तयारी दिसत नव्हती असं अशोक चव्हाणांनी लोकमतशी बोलताना सांगितलंय आणि पक्ष सोडण्याचं हे एक प्रमुख कारण असल्याचं बोललं जात आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.